आकाशवाणीचं हे नागपूर केंद्र आहे. आता आपण ऐकणार आहोत वृत्त विभागातर्फे प्रस्तुत अकोला वाशिम जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक आहेत आमचे प्रतिनिधी मधु कसबे आणि सुनील कांबळे. धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या निमित्तानं अकोला शहरातील मध्यवर्ती बस स्थानकासमोर आंबेडकर नगरातील तरुण शक्ती मंडळानं तत्कालीन आशियातील सर्वात मोठी वैयक्तिक लायब्ररी असलेल्या डॉक्टर आंबेडकरांच्या वैयक्तिक लायब्ररीचा देखावा साकारला. या मिरवणुकीत बहुजन समाजाची संस्कृती आणि परंपरा पाहायला मिळाली. मराठी भाषेच्या प्रचार प्रसारासाठी आणि नवोदित कवी साहित्यिकांना व्यासपीठ मिळवून देण्यासाठी सातवं जिल्हा मराठी साहित्य संमेलन येत्या 15 आणि 16 नोव्हेंबर रोजी अकोल्यात आयोजण्यात आलं आहे. या संमेलनाचं आयोजन मराठी भाषा विभाग, महाराष्ट्र राज्य साहित्य आणि संस्कृती मंडळ, मुंबई आणि नीती आयोग नोंदणीकृत तरुणाई फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानं करण्यात आलं आहे. 2 दिवस चालणारं हे संमेलन शिवाजी महाविद्यालयाच्या वसंत सभागृहात सकाळी 8 ते रात्री 10 या वेळेत पार पडेल. शिक्षक मतदारसंघासाठी दिनांक 1 नोव्हेंबर 2025 अर्हता दिनांकावर आधारित अमरावती विभाग शिक्षक मतदार मतदारसंघाच्या मतदार याद्या नव्यानं तयार करण्याचा नोंदणी कार्यक्रम सुरू आहे. मतदार नोंदणीसाठी अर्जाची सुविधा ऑनलाईन उपलब्ध असून सर्व संबंधितांनी नोंदणी करून घ्यावी असं आवाहन जिल्हाधिकारी वर्षा मीना यांनी केलं आहे. राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या अकोला विभागातून प्रवाशांच्या सोयीसाठी यंदा जादा बसची व्यवस्था करण्यात आली. 20 ऑक्टोबर ते 5 नोव्हेंबर या कालावधीत जादा बस सोडण्यात येत आहेत. सध्या रेल्वेचे बुकिंग मिळत नसल्याने अनेक प्रवासी एसटीकडे वळले आहेत. शेतकरी चळवळीच्या इतिहासाला नव्यानं उजाळा देणाऱ्या एक होते शरद जोशी आणि असंख्य वेडेपीर या विजय लोडम लिखित पुस्तकाचा प्रकाशन सोहळा मूर्तिजापूर इथं उत्साहात पार पडला. या पुस्तकाचं प्रकाशन प्रख्यात साहित्यिक आणि कवी इंद्रजित भालेराव यांच्या हस्ते झालं. या सोहळ्याला राज्य कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष पाशा पटेल, शेतकरी नेते आणि देशोन्नती वृत्तपत्राचे संपादक प्रकाश पोहरे, ज्येष्ठ विचारवंत चंद्रकांत वानखेडे तसंच शरद जोशी, शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष ललित बहाळे, अमर हबीब आदींची उपस्थिती होती. मानसिक आरोग्य आणि व्यसनमुक्तीबाबत जनजागृती करण्यासाठी अकोला जिल्हा आरोग्य विभागानं एका महिन्याची विशेष मोहीम हाती घेतली आहे. आपत्तीच्या काळात मानसिक आरोग्य सेवांची उपलब्धता आणि युवकांमध्ये वाढत चाललेली तंबाखूजन्य पदार्थांचे व्यसन यावर नियंत्रण ठेवणे हा या मोहिमेचा प्रमुख उद्देश आहे. जागतिक मानसिक आरोग्य दिनानिमित्त या उपक्रमाचा शुभारंभ अकोल्यातील सीताबाई कला वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालयात करण्यात आला. अकोला कृषी उत्पन्न बाजार समितीत नव्या हंगामातील सोयाबीन आणि मूग वाणाचा हराशी मुहूर्त बाजार समितीचे सभापती शिरीष धोत्रे यांच्या हस्ते पार पडला. या प्रसंगी नव्या सोयाबीनला 7,111 रुपये प्रति क्विंटल तर नव्या मुगाला 5,100 रुपये प्रति क्विंटल असा मुहूर्त भाव मिळाला.
महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजनेच्या माध्यमातून मोफत उपचार घेणाऱ्या लाभार्थींची संख्या सातत्यानं वाढत आहे. सध्या अकोला जिल्ह्यातील 42 रुग्णालयं या योजनेखाली उपचार करण्यासाठी समाविष्ट झाली आहेत. यामुळे रुग्णांना उपचारासाठी जिल्ह्याबाहेर जाण्याची गरज कमी झाली आहे. यावर्षी वाशिम जिल्ह्यातील दिवाळी पावसानं वाहून गेली. जिल्ह्यात यावर्षी अतिवृष्टी झाल्यानं दिवाळीपूर्वी घरी येणारं पीक योग्यरित्या आलं नाही. झेंडूच्या फुलाला भाव मिळाला नाही. त्यामुळे वाशिम जिल्ह्यातील शेतकऱ्यांची दिवाळी अंधारात गेली. या अनुषंगानं विविध शेतकरी संघटना, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष तसंच काँग्रेस पक्षाच्या वतीनं तहसील कार्यालयासमोर चटणी भाकर खाऊन आंदोलन करण्यात आलं. पटसंख्येच्या आधारावर जिल्ह्यातील 45 शाळा कायमस्वरूपी बंद करण्याचे आदेश शिक्षण उपसंचालक अमरावती यांनी काढले आहेत. या आदेशामुळे वाशिम जिल्ह्यातील शिक्षण क्षेत्रात खळबळ उडाली आहे. तथापि पटसंख्येच्या आधारावर शाळा बंद करण्याचा आदेश तात्काळ मागे घ्यावा अशी मागणी जनतेकडून होत आहे. जिल्ह्यामध्ये स्क्रब टायफस या दुर्लक्षित परंतु गंभीर आजाराचा शिरकाव झाला असून संभाव्य धोका लक्षात घेता जिल्हा आरोग्य विभागानं तातडीनं जनजागृती मोहीम सुरू केली आहे. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अर्पित चव्हाण यांनी जनतेला या आजाराच्या लक्षणांबाबत आणि प्रतिबंधात्मक उपाययोजनांबाबत जागरूक राहण्याचं आवाहन केलं आहे. वाशिम जिल्ह्यातून जाणाऱ्या समृद्धी महामार्गावर झालेल्या अपघातामध्ये म्यानमार इथल्या 2 पर्यटकांचा मृत्यू झाला तर 4 जण जखमी झाले आहेत. वाशिम जिल्ह्यातील 4 नगरपालिका आणि 2 नगरपंचायतींच्या नगराध्यक्षपदाचं आरक्षण जाहीर करण्यात आलं आहे. यामध्ये वाशिम आणि मंगरुळपीर नगरपालिकेचे आरक्षण सर्वसाधारण ओबीसी प्रवर्गासाठी आरक्षित, तर कारंजा नगरपालिका नगराध्यक्षपद खुल्या प्रवर्गातील महिलांसाठी आरक्षित करण्यात आलं आहे. रिसोड नगरपालिका सर्वसाधारण खुल्या वर्गासाठी तर मानोरा नगरपंचायत ओबीसी महिलांसाठी आणि मालेगाव नगरपंचायत सर्वसाधारण उमेदवारासाठी आरक्षित करण्यात आलं आहे. आताच आपण ऐकलत वृत्त विभागातर्फे प्रस्तुत अकोला आणि वाशिम जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक होते आमचे प्रतिनिधी मधु कसबे आणि सुनील कांबळे.